बारामती हे नाव ऐकलं की महाराष्ट्राच्या राजकारणात एकच कुटुंब डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे पवार घराणं. आणि आता पुन्हा एकदा त्या घराण्यातीलच दोन गट समोरासमोर उभे ठाकलेत. होय, बारामतीत पुन्हा रंगणार आहे पवार विरुद्ध पवारचा चौथा अंक. लोकसभा, विधानसभा आणि माळेगाव साखर कारखाना या तिन्ही लढतीनंतर आता चौथ्या लढतीसाठी पवार घराणं आता सज्ज झालंय. पण ही फक्त एक निवडणूक नाहीये, ही आहे घराण्याच्या सत्ता संघर्षाची नवी पायरी. एका बाजूला अजित पवार सत्ता, संघटन आणि प्रशासनावर पकड असलेले नेता, तर दुसऱ्या बाजूला ज्येष्ठ नेते शरद पवार, ज्यांचा आवाज अजूनही बारामतीच्या मातीमध्ये घुमतो. प्रश्न असा आहे, या चौथ्या लढतीत नेमकं काय होणार? सत्ता टिकवणारे जिंकणार की वारसा वाचवणारे? आज आपण हाच विषय उलगडून पाहणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, बारामती म्हणजे केवळ एक मतदारसंघ नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र आहे. 60-70च्या दशकात शरद पवारांनी इथून आपला राजकीय प्रवास सुरू केला. त्यावेळी बारामती म्हणजे एक साधं गाव होतं, पण त्यांच्या नेतृत्वाखाली बारामती शिक्षण, शेती, उद्योग आणि राजकारण या सगळ्यांमध्ये पुढे गेलं. त्यांनी फक्त राजकारण नाही केलं, तर लोकांमध्ये आपलेपणा निर्माण केला. पवार म्हणजे आपलेच ही भावना बारामतीत खोलवर रुजली. पण काळ बदलला. अजित पवार या घराण्यातील पुढच्या पिढीने राजकारण हातात घेतलं आणि शरद पवारांच्या पाठीशी राहून बारामतीत स्वतःचं वर्चस्व उभं केलं. हळूहळू अजित पवारांच्या नेतृत्वाखाली प्रशासनिक गती वाढली, उद्योग आले, विकास झाला. पण मग आला 2023चा धक्का, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट. अजित पवारांनी थेट बंड करून 40 आमदारांसह स्वतंत्र गट तयार केला आणि पक्षाच्या नावचिन्हावर दावा सांगितला. निवडणूक आयोगानं निर्णय दिला, नाव आणि चिन्ह अजित पवारांचं. ही केवळ पक्षफूट नव्हती, तर घराण्याची फूट होती. एकीकडे पक्ष आमचाच आहे असं म्हणणारे अजित पवार, तर दुसरीकडे पक्षाचं अस्तित्व मी निर्माण केलं म्हणणारे शरद पवार. यानंतर पहिली भिडंत झाली लोकसभा निवडणुकीत. अजित पवारांच्या गटाकडून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उमेदवार झाल्या, तर शरद पवारांच्या गटाकडून सुप्रिया सुळे. बारामतीत वातावरण तुफान तापलं. एका घरात दोन्ही प्रचार सुरू, गावागावात दोन झेंडे, दोन विचारधारा आणि दोन निष्ठा. निकाल लागला. सुप्रिया सुळेंनी तब्बल 1.5 लाख मतांनी विजय मिळवला. हा निकाल बारामतीसाठी भावनिक होता, कारण मतदारांनी सांगितलं, विभाजन झालं तरी मन शरद पवारांच्याच बाजूला आहे. पण अजित पवार इथंच थांबले नाहीत. पराभवानंतरही त्यांनी संघटन मजबूत केलं. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन त्यांनी सन्मान दाखवला आणि पुढच्या रणांगणाची तयारी सुरू केली.
यानंतर रंगली विधानसभा निवडणूक. अजित पवारांसमोर यावेळी त्यांच्या पुतण्यानेच युगेंद्र पवारांनी उडी घेतली. बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार. निकाल, अजित पवार विजयी झाले, पण युगेंद्र यांनी मिळवलेली मतसंख्या लक्षवेधी ठरली. अजित पवार जिंकले, पण लोकांनी दाखवून दिलं की शरद पवारांचं नाव अजून मिटलेलं नाही. यानंतर तिसरं रणांगण ठरलं माळेगाव सहकारी साखर कारखाना. ही निवडणूक अजित पवारांनी स्वतःच्या प्रतिष्ठेची केली. उपमुख्यमंत्री पदावर असतानाही अध्यक्षपदासाठी स्वतःचं नाव जाहीर केलं. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप, गटबाजी, तणाव सगळं झालं, पण निकाल लागला तेव्हा अजित पवारांचं पॅनल विजयी झालं. या विजयानं अजित पवारांनी दाखवून दिलं की ते संघटन, प्रशासन आणि वित्त या तीनही मोर्चांवर अजून प्रभावी आहेत. आता राजकीय मैदानावर चौथी लढाई होणार आहे, ती म्हणजे माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची. ही पहिलीच निवडणूक आहे नगरपंचायतीची, कारण 2021 मध्ये ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर झालं आणि या हद्दीतच शरद पवारांचं निवासस्थान आहे. म्हणजेच ही निवडणूक भावनिक बनतेच. या भागातील लोकांना शरद पवार हे केवळ नेते नाहीत, तर घरातील वडीलधारे वाटतात. त्यामुळं मतदारांच्या मनात भावना की विकास असा मोठा संघर्ष असणार आहे. एका बाजूला अजित पवारांचं प्रशासन, पैसा, कार्यकर्त्यांचं मजबूत जाळं, तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांचं भावनिक नातं आणि ज्यांनी हे सगळं उभं केलं त्यांनाच विसरायचं असा प्रश्न. दोन्ही बाजूंनी प्रचार सुरू आहे. पोस्टर, सभा, दरवाजा दरवाजापर्यंत पोहोचणं. 17 प्रभाग असलेल्या या नगरपंचायतीत अध्यक्षपद ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यामुळे उमेदवार ठरवणं हेही आव्हानच आहे. मात्र या निवडणुकीचा परिणाम फक्त नगरपंचायतीपुरता राहणार नाही, कारण ही लढतच ठरवेल की बारामतीत खऱ्या अर्थानं सत्ता कोणाची आहे. जर अजित पवारांनी पुन्हा विजय मिळवला तर ती त्यांच्या हॅट्रिकची नोंद होईल आणि त्यांच्या वर्चस्वाला अधोरेखित करेल. पण जर शरद पवार गटानं इथं विजय मिळवला तर ती केवळ एक निवडणूक नाही, तर भावनिक पुनरागमन ठरेल. इतिहास सांगतो, बारामतीनं ज्या नेत्याला पाठिंबा दिला त्यानं पुढं राज्याचं नेतृत्व केलं. शरद पवारांचं उदाहरण आहेच, पण अजित पवार सुद्धा त्याच पायवाटेवर आहेत. म्हणूनच ही निवडणूक फक्त स्थानिक नाही, तर ती महाराष्ट्राच्या पुढच्या राजकीय दिशेला आकार देणारी ठरू शकते. आणि यातून एक मोठं चित्र दिसतं, एका घरात दोन विचारधारा, दोन शैली. शरद पवारांचं नेतृत्व म्हणजे लोकांशी जवळीक, गाठीभेटी, संवाद, तर अजित पवारांचं नेतृत्व म्हणजे प्रशासनिक काटेकोरपणा, जलद निर्णय क्षमता आणि अंमलबजावणी. हे दोन्ही नेते बारामतीचेच, पण दृष्टिकोन वेगळे. आणि म्हणूनच मतदारांसाठी ही निवडणूक म्हणजे नेमका कोणते पवार आपल्या बारामतीसाठी योग्य हा प्रश्न.
तर आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत माळेगाव बुद्रुककडे. निकाल काहीही असो, पण एक गोष्ट निश्चित की या चौथ्या घराणेशाही लढतीनंतर बारामतीचं राजकारण पूर्वीसारखं राहणार नाही. कारण हा फक्त मतदानाचा नाही, तर घराण्याच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणूनच बारामतीकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, कारण इथं ठरणार आहे पुढचे पवार कोण. तुम्हाला काय वाटतं, बारामतीच्या स्थानिक पातळीवर कुठले पवार यशस्वी ठरणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.